पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी तापडिया नाट्यगृहामध्ये लोककवी वामनदादा कर्डक यांची विसावी स्मृती दिवस आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्ताने निघणाऱ्या मिरवणुकीमध्ये उत्कृष्ट देखावे सादर करणाऱ्या संघांना बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आज पार पडला. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी मराठवाडा विद्यापीठाच्या मराठी विभागाचे प्राध्यापक प्रल्हादजी लोलेकर हे होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदचे माजी जिल्हा अध्यक्ष द्वारकाभाऊ पात्रीकर आणि या समितीचे प्रमुख संयोजक मधुकरराव भोळे. या कार्यक्रमामध्ये औरंगाबाद जिल्ह्यातील नामवंत कलावंत कवी गायक यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीचे गीतं सादर केली. वामनदादाच्या आठवणींना त्यांनी उजाळा दिला आणि या कार्यक्रमाला ज्यांनी उत्कृष्ट असं देखाव्याचं प्रदर्शन केलं अशा शाक्य पुत्र झांज पथक मंडळ भोईवाडा यांना प्रथम पारितोषिक मिळालं. दुसरं पारितोषिक बाळासाहेब भीमराव गायकवाड या प्रमुख असलेल्या संघाला यांना देण्यात आलं. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील गायक कवी आणि यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं सादरीकरण केलं, त्यामुळं या कार्यक्रमाची गुणवत्ता चांगल्या पद्धतीची वाढली. आणि या गायकामध्ये या महाराष्ट्राची गायिका पंचशिला भालेराव, प्राध्यापक किशोर वाघ, अमोल जाधव, अजय देहाडे, सरला वानखेडे आणि जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात शाहीर गायक यांनी चांगल्या पद्धतीचे दर्जेदार गीतं सादर करून उपस्थितांची प्रशंसा मिळवली. कार्यक्रम अत्यंत व्यवस्थित पार पडला आणि शेवटी या सर्व धर्म समभाव जयंती उत्सव महासंघाचे ज्येष्ठ असे ॲडव्होकेट नरहरी कांबळे यांनी आभार प्रदर्शन केले व कार्यक्रम संपला.
डीजे न लावता काय संदेश देणार सर तुम्ही आंबेडकर जयंतीचा?
हा जयंतीमध्ये पुरस्काराचं जे स नियोजन केलं त्याचं कारण असं, गेल्या पाच वर्षामध्ये आम्हाला जे काही निदर्शनास आलं, जयंतीमध्ये मोठ्या प्रमाणात डीजेचाच वापर केला जातो आणि डीजेच्या मुळे शहरातील मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले ज्येष्ठ नागरिक यांना हृदयाचे आजार उद्भवले, त्यांच्या कानाचे पडदे फाटले आणि म्हणूनच महासंघाने ठरवलं आहे की बा बाबासाहेबांच्या जयंतीमध्ये डी जेचा वापर करण्यापेक्षा झांज पथक, लेझिम, बँड याचा वापर करावा आणि बाबासाहेबांच्या जयंतीमध्ये अशा पद्धतीचं कुठल्याही प्रकारचं अनुचित प्रकार होणार नाही याची काळजी मात्र प्रत्येक आंबेडकरी जनतेच्या प्रत्येक मा व्यक्तीने घ्यावं, एवढंच आव्हान या निमित्ताने करण्यात येत आहे.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
मधुकरराव शंकरराव भोळे.
सर्व धर्म समभाव जयंती उत्सव महासंघाच्या वतीने लोककवी, महाकवी, कविवर्य, गुरुवर्य वामनदादा कर्डक यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी त्यांना अभिवादन, तसेच दोन हजार चोवीस एप्रिल मिरवणुकीमध्ये ज्यांनी सहभाग नोंदवला होता आणि ज्यांनी सजीव किंवा निर्जीव देखाव्यांमध्ये उत्कृष्ट देखावे ज्यांनी सादरीकरण केले होते त्यांना बक्षीस वितरण आजच्या या कार्यक्रमामध्ये सादर करण्यात आलं आणि आम्ही सर्व गायकांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला होता. जाता जाता शेवटी एवढं सांगू इच्छिते की जखडबंद पायातील साखळ दंड, तटातटा तुटले तू ठोकताच दंड, झाले गुलाम मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे, भीमा तुझ्या जन्मामुळे. जय भीम.
नाव सांगा तुमचं.
मी गायिका पंचशिला भालेराव.